नमस्कार. ती रात्र. लेखक - दिलीप कजगावकर, पुणे. अभिवाचन - अनुराधा कर्वे. उठा उठा उठा, चहा तयार आहे, राजने आवाज दिला. घाबरत घाबरतच ड्रायव्हर आणि क्लीनरनं डोक्यावरचं पांघरूण हळूच दूर केलं. अजूनही अंधारच होता. बाजूला शेकोटी पेटवली असल्याने उबदार वाटत होतं. समोरच्या खाटेवर कोणीही नव्हतं हे बघून त्यांची भीती जरा कमी झाली. रात्री भूताला बघितल्याचं त्यांनी एकमेकांना सांगितलं. म्हणजे तो भास नव्हता तर सत्य होतं. दोघांनी एकाच वेळी समोर बघितलं आणि त्या उबदार वातावरणातही ते परत एकदा गारठले, कारण वॉश बेसिनपाशी रात्रीचंच भूत होतं, पांढऱ्या शुभ्र कपड्यात. राज, समोर भूत आहे, ते दोघं ओरडले. राजनी भूताचा हात धरलेला पाहून त्यांच्या मनात राजबद्दलच शंका निर्माण झाली. हा राज पण भूत तर नाही ना? काल त्यांनी भूताची, चकव्याची आणि अमावस्येची भीती दाखवली होती. आपण पटकन इथून सटकावं असा विचार त्यांनी केला. पण तेवढ्यात राज आणि भूत समोरच आले. भूत, भू भू भूत, ते ओरडले आणि थरथरत ते पांघरुणात शिरले. ती रात्र दोघांसाठी खूपच भयावह ठरली होती. नेमकं काय झालं होतं त्या रात्री? रात्रीचे साडेबारा वाजले होते. नेहमी थांबणाऱ्या बसेसपैकी शेवटची बस थोड्या वेळापूर्वीच गेली होती. राज धाब्याची आवराआवर करून लाईट बंद करणार तोच एक बस आली. बसचा नंबर परिचित नव्हता, पण गल्ल्यात वाढ होईल म्हणून तो खुश झाला. पण त्याची खुशी थोडा वेळच टिकली, कारण बस पूर्णपणे रिकामी होती. फक्त ड्रायव्हर आणि क्लीनरच बसमधून उतरले. राजने दिलेला गरम भात, चवदार डाळ, मसाला पापड, लसणाची चटणी आणि तळलेली मिरची खाऊन दोघंही तृप्त झाले. पुढचा रस्ता दाट झाडीचा आणि वळणावळणाचा आहे. सर्वदूर अंधाराचं साम्राज्य आहे आणि आज त्यातून अमावस्या आहे. चकवा आणि भूताचा अनुभव तिथे अनेकांना आलाय. कशाला धोका पत्करता, थांबा इथेच, जरा आराम करा आणि उजाडल्यावर जा. राजचा हा सल्ला त्यांना पटला. राजने दोघांना ब्लँकेट्स दिली आणि खाटेवर पडल्या पडल्या त्यांना शांत झोप लागली. राजने लाईट बंद केले आणि तोही उरलेल्या एकमेव खाटेवर आडवा झाला. दोन्ही ब्लँकेट्स पाहुण्यांना दिल्यामुळे त्याला पांघरुणाविनाच झोपावं लागलं. किचनमधला लाईट बंद करायचा राहिला म्हणून त्याने उठून लाईट बंद केला. सर्वदूर काळोख होता. कोपऱ्यात मिणमिणणारा दिवा आज रजेवर होता. अचानक राजला बसमध्ये प्रकाश दिसला.
कदाचित ड्रायव्हर किंवा क्लीनर बसमध्ये गेला असावा असा विचार करणाऱ्या राजला ते दोघं शांत झोपल्याचे दिसले. बस पूर्ण रिकामी असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मग बसमध्ये लाईट कसा? कोण असेल बसमध्ये? राजला समजत नव्हतं. पुढच्या क्षणी बसचा दरवाजा उघडल्याचा नि नंतर बंद होण्याचा स्पष्ट आवाज ऐकू आला, पण कोणीही बाहेर आलेलं दिसलं नाही. राज घाबरून थरथरायला लागला. सोबतीला असलेले ड्रायव्हर नि क्लीनर मात्र अगदी शांत झोपले होते. त्यानंतर लगेचच मोठा आवाज झाला, धप्प. पण राज दचकला नाही, कारण तो आवाज परिचित होता, झाडावरचे नारळ पडण्याचा. थोडा वेळ कडकडणाऱ्या विजांनी आसमंतात हजेरी लावली नि पुनश्च सर्वत्र शांतता पसरली. राज परत खाटेवर पहुडला. साधारणतः रात्रीचा एक वाजला असावा आणि त्याचा डोळा लागणार तोच कुणाचा तरी चालण्याचा आवाज ऐकू आला. राज ताडकन उठून बसला नि पाहतो तर काय, समोर एक पांढरी आकृती होती नि ती हळूहळू त्याच्याकडेच येत होती. को को कोण आहे? धीर एकवटून त्याने विचारलं. मिळालेलं उत्तर राजचीच काय, पण कुणाचाही थरकाप उडवेल असंच होतं. मी भूत. त्या पांढरा शुभ्र शर्ट पॅन्ट घातलेल्या आणि जवळजवळ येणाऱ्या आकृतीने सांगितलं. आता ती आकृती राजच्या बरीच जवळ आली होती. राज थरथरत होता, घामाघूम झाला होता. काय करावं त्याला समजत नव्हतं. आणि त्याच क्षणी कसला तरी आवाज झाला. तो आवाज मोबाईलच्या रिंगचा होता. राजला थोडा आधार वाटला. त्यांनी ड्रायव्हर आणि क्लीनरकडे मोठ्या आशेने पाहिलं. नक्कीच ते उठतील फोन घ्यायला. पण त्या दोघांपैकी कोणीही फोन घेण्यासाठी उठलंच नाही आणि फोन घेण्याआधीच फोनची रिंग बंद झाली. जणू कोणी रिमोट कंट्रोल वापरला होता त्या फोनची रिंग बंद करायला. सर्वत्र विचित्रच होतं. राजला समजण्यापलीकडचं होतं. ड्रायव्हरने क्लीनर गाढ झोपेत होते, मग फोनवर कोण बोलत होतं? राजने आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि तो हादरलाच, कारण मी भूत म्हणणारी ती आकृतीच फोनवर बोलत होती. म्हणजे ते हायटेक भूत असणार. राजची खात्री पटली. भूताचं फोनवरचं बोलणं अगदी स्पष्ट होतं आणि ते ऐकून राजची थरथर कमी झाली, कारण फोनवरील बोलणं असं होतं.
पार्टी संपल्यानंतर मला जरा गरगरू लागलं. बहुतेक कुणीतरी माझ्या ड्रिंकमध्ये दारू मिक्स केली होती. अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पावसापासून वाचण्यासाठी मी बाजूला उभ्या असलेल्या एका बंद बसमध्ये चढलो. बसमध्ये कोणीच नव्हतं. माझा डोळा केव्हा लागला तेच मला कळलं नाही. बस केव्हा तरी सुरू झाली आणि माझा बिनतिकिटाचा प्रवास सुरू झाला. मला आत्ताच जाग आली आहे आणि मी थांबलेल्या बसमधून बाहेर पडतोय. तू काळजी करू नको, मी एका धाब्यापाशी अगदी सुरक्षित आहे. मित्रा, तू जर मनुष्य आहेस मग मी तुला विचारलं कोण आहे तेव्हा मी भूत आहे असं का म्हणालास तू? भूत? छे छे, मी म्हणालो मी धूत, कारण ते माझं नाव आहे अवधूत, आणि सर्वच जण मला धूत म्हणतात. राजनी धचा भ ऐकल्यामुळे गोंधळ उडाला होता. धूत, मी राज, या धाब्याचा मालक. तुला काही खायचं आहे का? नको नको, फक्त पाणी द्या. मी सकाळ होईपर्यंत इथे थांबलो तर चालेल ना? मानेनंच होकार देत राजनं त्याची खाट धूतला देत सांगितलं. धूत, ही खाट उतारावर आहे, पण खाटेचे पाय जमिनीत घट्ट रोवलेत, खाट पडणार नाही, असं सांगून तो स्वतः जमिनीवर झोपला, अगदी बिनधास्त आणि शांतपणे. थोड्या वेळाने बसच्या ड्रायव्हरला जाग आली. समोरच्या खाटेवर वरद नव्हता तर दुसराच कोणीतरी होता. राज हा कोण? राज झोपेतच बोलला, भूत. खाटेवर झोपलेली पांढऱ्या कपड्यातली ती व्यक्ती अधांतरी झोपलेली बघून ड्रायव्हरची बोबडीच वळली. ब्लँकेट अंगावर घट्ट ओढून तो झोपला ते राम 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 म्हणतच. राम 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 कोण म्हणताय हे पाहावं म्हणून क्लीनर उठला. राज, समोरच्या खाटेवर कोण आहे? पडेल ना तो? कोण आहे तो? अरे भूत आहे, सांगितलं ना, राज वैतागून म्हणाला. क्लीनर देखील घाबरून झोपला रामाचं नाव घेत. आणि आता साधारणतः एका तासानी त्यांचं पांघरूण दूर करत राज त्यांना उठवत सांगत होता, मित्रांनो घाबरू नका, मी सुद्धा रात्री असाच घाबरलो होतो. आता सकाळ झाली आहे ना, चला गरम गरम चहा घ्या. रात्र नाही तर सकाळ आहे ह्याची खात्री करून ते दोघं उठले. ज्याला ते भूत समजत होते त्या धूतनी तो त्यांच्या बसमध्ये का चढला हे सांगत रात्रीचा किस्सा सांगितला. राज, अजून एक एक चहा होऊन जाऊ दे, असं म्हणत त्यांनी चहाचा आस्वाद घेतला आणि राजचा आणि धूतचा निरोप घेतला.
थोड्या वेळाने चहासाठी थांबलेल्या बसमध्ये धूतला बसवून राजनं बाय बाय भूत म्हणत धूतला निरोप दिला. भूत असं संबोधन ऐकून बसमधले प्रवासी धूतकडे भीतीनं पाहत होते. पुढचा गोंधळ टाळण्यासाठी धूतनं रात्रीचा किस्सा रंगवून रंगवून सांगितला. सगळ्यांची छान करमणूक झाली. धूतच्या काळजीपोटी त्याच्या बायकोनी मात्र ती रात्र एकटीनं जागूनच काढली होती. बिचारी.